नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साईबाबांच्या 9 गुरुवार व्रतकथा संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कोणतीही व्यक्ती 9 गुरुवार भक्तिभावाने साईबाबांची व्रत कथा आणि आरती करतो त्याला निश्चितच अपेक्षित फळ मिळते. असे म्हणतात की जो कोणी साईबाबांची व्रतकथा श्रद्धेने ऐकतो आणि उपवास करतो, साई नक्कीच त्याच्या मनाची इच्छा पूर्ण करतात. साईबाबा व्रत नियम. पुरुष, महिला आणि लहान मुले हे व्रत करू शकतात. हे व्रत खूप चमत्कारिक आहे. जर तुम्ही 9 गुरुवार नीट पाळले तर तुम्हाला अपेक्षित परिणाम नक्कीच मिळतील. कोणत्याही गुरुवारपासून साईबाबांचे नाव घेऊन हे व्रत सुरू करता येते. ज्या कार्यासाठी हे व्रत पाळले आहे त्या कार्यासाठी खऱ्या मनाने साईबाबांची प्रार्थना करावी. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही आसनावर निळे कापड पसरावे. साईबाबांचे चित्र ठेवावे. स्वच्छ पाण्याने पुसून चंदन किंवा कुमकुम तिलक लावावा. उदबत्ती आणि दिवे लावल्यानंतर साईबाबांची व्रतकथा वाचावी आणि साईबाबांचे स्मरण करून प्रसाद वाटावा. कोणतेही फळ किंवा गोड प्रसाद म्हणून वाटता येईल. हा उपवास फळे खाऊन किंवा एक वेळ खाऊन पाळता येतो. पूर्ण भुकेले असताना उपवास करू नका. शक्य असल्यास 9 गुरुवारी साईबाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. जर तुम्ही बाबांच्या मंदिरात जाऊ शकत नसाल, जवळजवळ कोणतेही मंदिर नसेल तर घरीच साईबाबांची भक्तिभावाने पूजा करता येते. गावाबाहेर जावे लागले तर हे उपोषण चालू ठेवता येईल, म्हणजे तुम्ही उपवास करू शकता. जर स्त्रियांना उपवासाच्या वेळी मासिक पाळीचा त्रास होत असेल किंवा काही कारणास्तव उपवास करता येत नसेल तर तो गुरुवार 9 गुरुवारामध्ये गणू नका आणि त्या गुरुवाराऐवजी तो गुरुवार बदलून इतर गुरुवार करा आणि नवव्या गुरुवारी उद्यापन करा. उद्यापन विधी. उद्यापन नवव्या गुरुवारी करावे. यामध्ये 5 गरिबांना जेवण द्या. एखाद्याच्या क्षमतेनुसार अन्न दिले पाहिजे. साई भक्तांचा असा विश्वास आहे की व्रत केल्याने मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. श्री साईबाबा व्रतकथा. किरण आणि तिचा नवरा किशन शहरात राहत होते. खरे तर दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते, पण किशनभाईंचा स्वभाव भांडखोर होता. त्यांच्या स्वभावामुळे शेजारीही त्रासले होते. पण किरण धार्मिक स्वभावाची, देवाला मानणारी होती आणि काहीही न बोलता सर्व काही सहन करत असे. हळूहळू तिच्या पतीचा रोजगार ठप्प झाला. काहीच कमाई नव्हती. आता किशनभाई दिवसभर घरीच राहत असे. घरी पडून राहून त्यांचा स्वभाव चिडखोर झाला. एके दिवशी दुपारी एक म्हातारा दारात येऊन उभा राहिला. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण चमक होती.
म्हातारा आला आणि त्याने डाळ आणि तांदूळ मागितले. किरणने डाळ आणि तांदूळ देऊन वृद्धाला दोन्ही हातांनी नमस्कार केला. म्हातारा म्हणाला, साई सुखी ठेवू. भगिनी किरण म्हणाल्या की महाराज, नशिबी सुख नाही, मग ते कसे मिळणार? असे म्हणत त्यांनी आपल्या दुःखी जीवनाचे वर्णन केले. श्री साईबाबांच्या उपवासाची कथा सांगताना म्हातारा म्हणाला, 9 गुरुवारी फळाहार किंवा एक भुक्त राहा. शक्य असल्यास साई मंदिरात जा. 9 गुरुवारी घरी साईबाबांची पूजा कर. साई उपवास कर. आरती कर आणि विधीपूर्वक उद्यापन कर. भुकेल्यांना अन्न देणे, लोकांना साई व्रताबद्दल जास्तीत जास्त सांगणे, अशा प्रकारे साई व्रताचा प्रचार करणे. साईबाबा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. हे व्रत कलियुगात अत्यंत चमत्कारिक आहे. त्यातून प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात. पण साईबाबावर अढळ श्रद्धा असणे गरजेचे आहे. एखाद्याने धीर धरला पाहिजे. जो कोणी अशा प्रकारे साईबाबांची व्रतकथा आणि आरती करेल, बाबा त्यांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. किरणने गुरुवारचे व्रत केले. 9व्या गुरुवारी गरिबांना अन्नदान केले. साई व्रताबद्दल इतरांना सांगितले. त्यांच्या घरातील भांडणे संपली आणि सुख शांती होती. जणू किशनभाईचा स्वभावच बदलला होता. त्यांचा रोजगार पुन्हा सुरू झाला. अल्पावधीतच सुख समृद्धी वाढली. आता पती पत्नी दोघेही सुखी जीवन जगू लागले. एके दिवशी किरण बहिणीचे मेव्हणे आणि भावजय आले आणि एकमेकाशी बोलत असताना त्यांनी सांगितले की त्यांची मुले अभ्यास करत नाहीत, परीक्षेत नापास झालेत. किरण बहिणीने 9 गुरुवारचा महिमा सांगून साईबाबांच्या भक्तीमुळे मुले चांगली साधना करू शकतील असे सांगितले. मात्र यासाठी साईबाबावर श्रद्धा असणे आवश्यक आहे. ते सर्वांना मदत करतात. तिच्या वहिनींनी उपवासाची पद्धत विचारली तेव्हा किरण बहिणीने सांगितले की 9 गुरुवारी फळे खाऊन किंवा एकदा जेवण करून हा उपवास करता येतो आणि शक्य असल्यास 9 गुरुवारी साईंच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्यास सांगितले. असेही म्हटले आहे की हे व्रत पुरुष, स्त्री किंवा बालक कोणीही करू शकते. 9 गुरुवारी साई चित्राची पूजा करावी, फुले अर्पण करावी, दिवे लावावे, अगरबत्ती इत्यादी प्रसाद अर्पण करावे, साईबाबांचे स्मरण करावे, आरती करावी इत्यादी पद्धती सांगितल्या. साई व्रतकथा, साई स्मरण, साई चालिसा. 9व्या गुरुवारी गरिबांना अन्नदान करावे. 9व्या गुरुवारी साई व्रताबद्दल तुमच्या नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना सांगावे.
काही दिवसांनी सुरतहून त्यांच्या मेहुणीकडूनही पत्र आले की तिची मुले साईव्रत पाळू लागली आहेत आणि खूप मन लावून अभ्यास करत आहेत. उपवासही केला. याबाबत त्यांनी लिहिले की साईबाबांची व्रतकथा आणि आरती केल्याने त्यांच्या मैत्रीण कोमल बहिणीच्या मुलीचे लग्न खूप चांगले झाले आहे. त्यांच्या शेजाऱ्यांच्या दागिन्यांची पेटी बेपत्ता झाली होती. साईव्रताच्या महिमामुळे दोन्ही महिन्यांनी सापडली. हा अद्भुत चमत्कार होता. बहीण किरण म्हणाल्या की साईबाबांचा महिमा मोठा आहे. ज्या प्रकारे साईबाबा तुम्हास प्रसन्न झाले तसे आम्हास होवो, हीच प्रार्थना. साईबाबांची आरती. आरती श्री साई गुरुवर की, परमानंद सदा सुरवर की. जाकी कृपा विपुल सुखकारी, दुख शोक संकट भयहारी. शिरडी में अवतार रचाया, चमत्कार से तत्व दिखाया. कितने भक्त चरण पर आए, वे सुख शांति चिरंतन पाए. भाव धैर्य जो मन में जैसा, पावत अनुभव वही वैसा. गुरु की उदी लगावे तनको, समाधान लाभत उस मन को. साई नाम सदा जो गावे, जो फल जग में शाश्वत पावे. गुरुवार सर करी पूजा सेवा, उस पर कृपा करत गुरुदेवा. रामकृष्ण हनुमान रूप में, दे दर्शन जानत जो मन में. विविध धर्म के सेवक आते, दर्शन कर इच्छित फल पाते. जय बोलो साई बाबा की, जो बोलो अवधूत गुरु की. साईदास आरती को गावे, घर में बसी सुख मंगल पावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.